खाली बसून घ्या मुलं, उभे राहिलेले मुलं खाली बसून घ्या. परत एक वेळेस आपण आमदार साहेबांचं
शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर संचलित गंगाई सपाटे शिक्षण संकुलन, तारापूर नाला, पंढरपूर, जिल्हा सोलापूर या शाळेचा वार्षिक स्नेह संमेलन आणि या संमेलनाला उद्घाटक म्हणून मला मिळालेली संधी, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू मनोहररावजी सपाटे साहेब, माजी महापौर, सोलापूर महानगरपालिका, या शाळेचे मुख्याध्यापक माझे मित्र शेख सर, जालिंदरजी शेळके, माझी भगिनी आता झालेल्या भारतीताई जगताप, या गावच्या सरपंच बाळूकाका सपाटे, धनाजी चव्हाण, अर्जुनदादा निर्मळ, लियाकत मुलानी, महेशजी माने, या गावातील सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी, बंधू आणि भगिनींनो, काही दिवसापूर्वी आपल्या शाळेमध्ये मला येण्याची संधी मिळाली होती. त्यावेळी आपल्याशी थोडं हितगुजही करायला मिळालं. शाळेची एक अडचण होती आणि ती अडचण मला शेख सरांनी सांगितल्यानंतर आपण त्यावेळेला या शाळेला 100 बेंचेस खास करून माझ्या मुलींसाठी, माझ्या भगिनींसाठी आपण त्यावेळेला दिले होते. सर, गेल्याच आठवड्यामध्ये औंढीमध्ये असणारे पांडुरंग बजोटे यांची शाळा, माझे सहकारी आहे, निवडणुकीत मतदानाच्या दिवशी एक्सपायर झाले आणि त्यांचं अधूर स्वप्न होतं त्या शाळेला CSR फंडातून 5 लाख रुपयाचा निधी गेल्या आठवड्यात सपाटे साहेब आपण दिला. एक शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये आमूलाग्र असा बदल व्हावा म्हणून आता सपाटे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सपाटे साहेब विद्यार्थ्यांसाठी 11वी 12वी एक महिला विद्यालय उभं करण्याचं स्वप्न जसं आपलं आहे तसं आमची सुद्धा एक नैतिक जबाबदारी आहे की मुलींसाठी एक असं स्पेशल असं विद्यालय उभं करायचं. आणि निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये मी मोहोळकराच्या जनतेला आश्वस्त केलं होतं की माझ्या काळामध्ये मुलींसाठी स्वतंत्र असं एक विद्यालय उभं करायचं. परंतु आपली संकल्पना अत्यंत सुंदर आहे. या राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे आमचे संघटनेतले जवळजवळ 30-32 वर्षाचे सहकारी मित्र आहेत आणि नशिबाने मी आमदार आहे आणि ते राज्याचे शिक्षण मंत्री आहेत. काही अडचण आपल्याला आली असेल तो काळ सोडून द्या, माझ्याबरोबर चला, या बारीनं तुम्हाला अडचण येणार नाही. तारापूरमध्येच एक महिलांसाठी स्वतंत्र असं एक विद्यालय आपण उभा करण्याचा प्रस्ताव द्या. ताबडतोब शासनाकडून मंजुरी आणून जी बी काय त्याच्यामध्ये अडचणी येतील हा आमदार राजू खरे तुमच्या पाठीशी लहान भाऊ म्हणून खंबीरपणे उभारल्याशिवाय राहणार नाही. आपण मनोगतामध्ये असंही सांगितलं की मराठी अशा शक्ती असताना सुद्धा आपण स्वतः 8 वेळेला मुंबई सोलापूर महानगरपालिकेमध्ये नगरसेवक होता, आपण सोलापूर महानगरपालिकेचे महापौर होते, परंतु आपल्याला आमदार होता आलं नाही. सपाट्या शेवटी नशिबाची साथ असावी लागते. मी 34 वर्ष 30 वर्ष चळवळीमध्ये काम करणारा एक साधा कार्यकर्ता होतो. आणि बघा, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या लोकशाही किती प्रयोग आहे. या लोकशाहीमध्ये काही पंढरपुरामधून 3-3 वेळा निवडणुकीत पराभूत झालेली माणसं आमदार होऊ शकली नाही. माझे मित्र कल्याणराव काळे क्लासमेट आहेत, ते 3-4 वेळा निवडणुकीला उभारले, त्यांचे वडील उभारले, परंतु ते विजयी होऊ शकले नाही. राजकारणामध्ये सगळ्यालाच विजय मिळतो अशातला भाग नाही, परंतु माझ्या नशिबामध्ये कुठेतरी लिहिलं होतं. मी 91ला सपाटे साहेब ठरवलं होतं की एक दिवस महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून जायचं आणि 91ला उराशी बाळगलेलं स्वप्न 2024ला माझं पूर्ण झालं. शेवटी आपण लोकांची सामाजिक बांधिलकी जपणारे कार्यकर्ते आहोत. आयुष्यामध्ये काहीच आपल्याला कमवायचं नाही हा हेतू मनाशी बाळगला. मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी. दुष्काळासारख्या भीषण अशा संकटामध्ये मोहोळकरांच्या जनतेसाठी जवळजवळ 20,000 लिटरचे 17 टँकर घेऊन मोहोळच्या जनतेला पाणी पाजण्याचं काम मी सपाटे साहेबांनी केलं. त्याच मोहोळच्या जनतेने मला प्रचंड अशा मताच्या रूपाने आशीर्वाद दिला. आपण ज्यावेळेला कार्यकर्ता म्हणून काम करतो त्यावेळेला आपली जनता ही नक्कीच साथ देते, परंतु काम करत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा उल्लेख आपण केला की माझे वडील टांगा चालवत होते. सभासाहेब ही बाब खरी आहे. वडील जरी माझे टांगा चालवत होते तर मी स्वप्न बघितलं होतं की आपल्याला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून जायचं. आणि इथली आपल्या सोलापूर जिल्ह्याची जी लोक राजकीय जी व्यासपीठ आहे ते एवढं खडतर आहे सपाटे साहेब, तिथं सिंडिकेट राजकारणाचा उदय झाला. आपला जिल्हा हा सरंजामशाही मानणारा जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये ठराविक लोकांची मालकशाही आहे आणि या मालकशाहीने या मोहोळमध्ये कधीही सर्वसामान्य कार्यकर्त्याला आमदार होऊ दिला नाही. 15 दिवसामध्ये मी आमदार करतो अशा पद्धतीचा हा तालुका होता. आपल्या आईसाहेब मोहोळ शहरातल्या, माझी आई शेटफळ गावाची, दोघांच्याही मातोश्री आपल्या मोहोळ तालुक्यातले आहेत. आणि नशीब बघा, तुम्ही तारापूरचे सुपुत्र आहात, मी रोपळ्याचा सुपुत्र आहे. दोघंही आपण पंढरपूरचे. एक पंढरपूरच्या पांडुरंगाचा आशीर्वाद तुमच्याही पाठीशी खंबीरपणे उभा होता. 8 वेळेला महापालिकेत जाण्याची संधी म्हणजे खायचं काम नाही सपाटे साहेब. 8 टर्म म्हणजे 40 वर्ष आपण नगरसेवक होतो, पण ते नगरसेवक महापौर बघत असताना आपलं आमदार होण्याचं स्वप्न राहिलं. परंतु तारापूर हे माझं जन्मगाव आहे आणि या गावामध्ये आपली सामाजिक बांधिलकी काय तर आहे. मला आईच्या नावानं गंगाई सपाटे तिच्या नावाने एक शैक्षणिक रोपटं या तारापूरमध्ये आपण लावून सर्वसामान्य बहुजनांची, आपल्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या लेकरांची सेवा करण्याची संधी आपण हेरली आणि या तारापूरच्या महाराणावरती एक शाळा उभी केली. आम्हाला या शाळेकडे बघितल्यानंतर अभिमान वाटतो.
श्री कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयामध्ये आम्ही शिकत असताना बहुजनांची लेकरं ही शिकली पाहिजे, सवरली पाहिजे, उच्च पदावरती गेली पाहिजे, हा उदात्त हेतू जसा भाऊराव पाटलांचा होता तोच उदात्त हेतू आपल्या मनामध्ये मला पाहायला मिळाला. ज्या ज्या वेळेला आपण आमंत्रण दिले तिथं आम्ही सोलापूरला बी येतो, तारापूरला बी येतो. माझे मित्र या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय शेख सरांना मी या कार्यक्रमात जास्त बोलणार नाही, परंतु या शाळेसाठी जेवढी काही मदत लागेल, कारण आता सपाटे साहेबांच्या मागे व्याप भरपूर आहे. ही पंढरपूर तालुक्यातली माझ्या मोहोळ मतदारसंघामधली शाळा आहे. आज 700-800 विद्यार्थ्यांची ही पटसंख्या आहे. येणाऱ्या काळामध्ये ही पटसंख्या आपल्याला वाढवायची आहे. जसं सपाटे साहेबांनी सांगितलं की मुलींसाठी एक चांगलं विद्यालय उभं करायचं. सपाटे साहेब, आपण मुंबईला या, मी तुम्हाला घेऊन शिक्षण मंत्र्याकडे बसतो, कुठलीही आपल्याला अडचण येणार नाही. जर निश्चय केला तर मी विधानसभेत आमदार म्हणून जाऊ शकतो, परंतु काम करण्याची ताकद आपल्यामध्ये आहे, तुमच्यामध्ये सुद्धा ती धमक आहे. त्यामुळे एक स्वप्न जे आपण पाहिलेलं आहे ते येणाऱ्या काळामध्ये आपण पूर्ण करूया. या तारापूरमध्ये इतक्या सुंदर अशा पद्धतीची ही शाळा आणि या शाळेला जी काही मदत लागेल शेख सर, या शाळेच्या इमारतीला आम्ही जवळजवळ पेनूरच्या शाळेला, मानाजी बापूच्या शाळेला CSR फंडातून मदत केली, परवा औंढीच्या शाळेलाही मदत केली. आपण सपाटे साहेब सांगितलं की इथले रस्ते, इथल्या लोकांची सेवा, मोहोळ तालुक्याची ज्यावेळेला आम्ही निवडणूक लढवत होतो त्यावेळी मोहोळच्या जनतेला हा तालुका तीन तालुक्याचा हा मतदारसंघ, पंढरपूर तालुक्यातली 17 गावं, मोहोळ शहर आणि मोहोळ तालुक्यातली 104 गावं आणि आपल्या उत्तर सोलापूर तालुक्यातली 24 गावं, असं म्हणून हा बनलेला 3 तालुक्याचा मतदारसंघ आहे. आणि मी 3 तालुक्याचा आमदार आहे सपाटे साहेब. आता काही लोकांना पचनी पडत नाही, त्यांना असं वाटतंय की राजू खरे आमदार झालाच नाही, कारण लोकशाहीमध्ये विजय हा विजय असतो आणि पराभव हा पराभव असतो सपाटे साहेब. त्यामुळे तुमची मानसिकता बदलली पाहिजे. ज्यावेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेत आम्ही सभागृहात बसलो त्यावेळेला सपाटे साहेब माझ्या समोर एकनाथरावजी शिंदे होते, अजित दादा होते, देवेंद्र फडणवीस होते, अख्खं मंत्रिमंडळ होतं, परंतु नीतीचा खेळ काही वेगळा होता. 33 वर्ष शिवसेनेमध्ये काम केल्यानंतर अगोदर युतीचा मला बळी ठरावं लागलं. महाविकास आघाडीमध्ये ही जागा पवार साहेबांना सुटली आणि महायुतीमध्ये ही जागा अजितदादांना सुटली.
परंतु मोहोळ तालुक्यामध्ये असणारी जी शिवसेना होती ती गेली 30 वर्ष झालं मोहोळमध्ये राजन पाटलाच्या विरोधात काम करत होती आणि तिथे शिवसेनेला पडणारी जी मतं होती ती किमान 70,000 मतं होती. आणि मग ती 70,000 मतं या निवडणुकीला कुठं जातील, त्यामुळे मी बाळासाहेबांचा सैनिक होतो. तेव्हा उद्धव साहेबांची सेना आणि शिंदे साहेबांची सेना निवडणुकीला माझ्या पाठीशी खंबीर उभा राहिली याची खात्री ज्यावेळेला मला पटली त्यावेळेस मी तुमच्याकडे आलो, पवार साहेबांकडे गेलो, कारण विजयाची तुतारी आपल्याला वाजवायची होती. आणि पवार साहेबांनी सुद्धा मन मोठं करून शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा अंगीकारणारा हा कार्यकर्ता आहे. जसं आपण गोपनीय येऊन इथला अहवाल घेतला तसं काका साठे असतील, आमचे इथे बरीच अशी बुजुर्ग लोक आहेत पवार साहेबांच्या जवळची, या सगळ्या लोकांनी माझी शिफारस केली आणि नशिबाने साथ दिली. पंढरपूरच्या पांडुरंगाने आशीर्वाद दिला आणि सगळ्याच्या आशीर्वादानं मोहोळ मतदारसंघामध्ये असणारी दोन्ही शिवसेना, उद्धव सेना बरोबर आली, शिंदे सेना बरोबर आली. कमळाबाईची अडचण होती, पण कमळाबाई रात्री माझ्याबरोबर व्यवस्थित थांबली. रिपब्लिकन पक्षाचे सारे गट एकत्र आले आणि जवळजवळ 30,202 मतांनी मी आमदार म्हणून निवडून आलो. मला आज आनंद आहे की सपाटे साहेब 6 महिन्यापूर्वी या शाळेवरती आपण भेटलो होतो, पण मला माहिती नव्हतं की 6 महिन्यानंतर पुन्हा एकदा वार्षिक स्नेह संमेलनाला मी आमदार म्हणून येईल. आणि आज तो दिवस उगवला. शाळांनी ज्यावेळेला पत्रिकेवर माझं नाव टाकलं त्यावेळी त्यांनी आवर्जून सांगितलं होतं की तुम्हाला यावंच लागेल. आणि मी सुद्धा त्यांना सांगितलं होतं की सपाटे साहेबांनी बोलवलं सोलापूरला सुद्धा आम्ही येतो, हे तर माझ्या तालुक्यातली शाळा आहे. आपण इथं मला बोलवलं, आपल्याला खूप सपाटे साहेब काम करायचं आहे, कारण हे राजकीय व्यासपीठ नाही आहे. मोहोळ तालुका हा मतदारसंघ हा शिक्षणाच्या बाबतीमध्ये प्रचंड असा मागे पडलेला मतदारसंघ आहे. ठराविक भागाची इथं शिक्षण संस्था आहे, परंतु सर्वसामान्य मुलं इथं शिकली पाहिजेत म्हणून मोहोळमध्ये येणाऱ्या या 5 वर्षाच्या काळामध्ये सुंदर अशी विद्यालय, सुंदर असं हॉस्पिटल, सुंदर असे रस्ते बनवण्याचं स्वप्न उराशी बाळगतो. मला संपूर्ण खात्री आहे सपाटे साहेब, 1,25,000 लोकांनी मला मतदान करून विधानसभेत 30,202 मतांनी मला आमदार म्हणून पाठवलं. हा विजय काय हा साधा सुद्धा नाही आहे सपाटे साहेब. 1500 मतांना किंवा काठीवरती मिळालं नाही. मोहोळमधून ज्यावेळी मला 30,202 मतांचं मताधिक्य मिळालं, सपाटे साहेब 27,202 मतं मोहोळ तालुक्याने मला दिली. पंढरपूरच्या 17 गावातून मला 2,000चं मताधिक्य मिळालं आणि उत्तर सोलापूरमधून मला 450 मताचं मताधिक्य मिळालं. मला सांगा सपाटे साहेब, माझ्याकडे साखर कारखाना नाही, माझ्याकडे सूत गिरणी नाही, माझ्याकडे बँक नाही, कोणत्याही पद्धतीचा मोठा प्रकल्प नाही, सपाट साधी पिठाची चक्की सुद्धा माझ्याकडे नाही. परंतु पंढरपूरच्या या सुपुत्राला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून पाहण्याचं सगळ्यात मोठा खारीचा वाटा हा मोहोळ तालुक्याने घेतला. आणि या पंढरपूरच्या 17 गावातून प्रत्येक 17 गावात मी ज्यावेळेला हात भरून फिरत होतो त्यावेळेला ती साखर सम्राट लॉबी कपाडे साहेब हा राजू खरे पराभूत झाला पाहिजे मग सगळी सात आठ आमदार माझ्या विरोधामध्ये उभा होते. तरी सुद्धा लोकांसारखी कित्येक अशी मित्र होती, त्या साऱ्या मित्रांनी मला सहकार्य केलं, मला तेच खरं नाही. सगळे इतके साखर सम्राट पंढरपूर तालुक्यातले अगदी साखर सम्राट लॉबी माझ्या विरोधात असताना सुद्धा पंढरपूरच्या 17 गावांनी मला 2000चं मताधिक्य दिलं. त्या सर्वसामान्य जनतेचं मी ऋण कधीच फेडू शकणार नाही. कारण हा विजय हा फार मोठा विजय आणि हा विजय घेऊन जात असताना माझी नैतिक जबाबदारी वाढलेली आहे. देशाचं राजकारण करणार नाही, कधी कुठलाही 3 तालुक्याचा आमदार म्हणून जे जे जनतेने मागल ते ते देण्याच्या भूमिकेमध्ये हा राहील. जाता जाता एवढंच सर्वांना सांगेन की या शाळेच्या संदर्भामध्ये कुठलीही अडचण असेल तर मला अर्ध्या रात्री हाक मारा, हा राजू खरे आपल्या पाठीशी निश्चितपणे उभा राहील. आपण मला बोलवलं, माझा सत्कार केला, त्यामध्ये पुन्हा एकदा या शाळेचं आणि